2024च्या लोकसभा निवडणुकीचे निकाल जेवढे अनपेक्षित लागले तेवढेच अनपेक्षित निकाल ओदिशा विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा लागलेत. ओदिशामध्ये मुख्यमंत्री naveen patnaik यांच्या नेतृत्वाखाली बीजू जनता दल पक्षाची सत्ता उलथवून लावत भाजपने तिथे स्पष्ट बहुमत मिळवले. तब्बल 24 वर्षांपासून ओदिशाचं मुख्यमंत्रीपद सांभाळत असलेल्या naveen patnaik यांना सुद्धा पराभवाचा धक्का बसलाय. ओदिशामधल्या कांताबाजी विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार लक्ष्मण बाग यांनी naveen patnaik यांचा पराभव केलाय. naveen patnaik मागच्या 24 वर्षांपासून मुख्यमंत्रीपदी होते. ओदिशाचा सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद सांभाळण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. 1998 मध्ये आस्का लोकसभा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत naveen patnaik विजयी झाले होते. पण तेव्हापासून अपराजित असलेल्या naveen patnaik यांना या निवडणुकीत पराभव पाहावा लागलाय. एकेकाळी ओदिशाच्या राजकारणात अजेय म्हटले जाणारे naveen patnaik यांची कारकीर्द जर का पाहिली तर त्यांच्या कारकिर्दीत कदाचित हा पहिला पराभव असावा. naveen patnaik यांना भाजपच्या लक्ष्मण बाग यांच्याकडून हा पराभव स्वीकारावा लागला. हे जे लक्ष्मण बाग आहेत ते 15 वर्षांपूर्वीपर्यंत मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह चालवत होते. या निवडणुकीत लक्ष्मण बाग यांना 90,878 मतं मिळाली तर naveen patnaik यांना 74,532 मतं मिळाली. म्हणजे लक्ष्मण बाग यांनी 16,344 मतांनी पराभव केला. लक्ष्मण बाग हे कांताबाजी विधानसभा मतदारसंघात सातत्याने गरजूंची मदत करत असतात आणि त्यांच्या कामामुळेच त्यांचा विजय झाल्याचं सांगितलं जातं. लक्ष्मण बाग यांचा जन्म एका गरीब कुटुंबात झालेला. त्यांच्या कुटुंबात एकूण 6 भावंड होती. लक्ष्मण बाग यांनी काही काळ ट्रक ड्रायव्हरसाठी क्लीनर म्हणून सुद्धा काम पाहिलं होतं. आर्थिक गरजा भागवण्यासाठी त्यांनी मोलमजुरी केली होती. नंतर त्यांनी ट्रक खरेदी केला आणि आपली आर्थिक स्थिती सुधरवली असं सांगितलं जातं. लक्ष्मण बाग यांनी 2014 मध्ये पहिल्यांदा निवडणूक लढवली होती, त्यावेळी ते तिसऱ्या क्रमांकावर होते. 2019 मध्ये ते फक्त 128 मतांनी पराभूत झाले होते, पण यावेळी त्यांनी पराभवाची मालिका मोडत विजय मिळवलाय. आणि अशा प्रकारे अत्यंत सर्वसाधारण घरातून आलेल्या व्यक्तीने naveen patnaik यांची इतक्या वर्षांची कारकीर्द काहीशी थांबवली असं आपण निश्चित म्हणू शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत पोहोचवा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.